Kolhapur जिल्ह्यातील अनेक बंधारे पाण्याखाली. Kolhapur जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे अनेक गावातील संपर्क तुटला आहे. त्यामुळे नागरिकांचे हाल झालेले आहेत. तसेच पन्हाळा तालुक्यातील माजगाव गावचे शेतकरी श्री रमेश नामदेव चव्हाण यांची एक एकर भात पिकाची पावसामुळे नुकसान, कापणीस आलेल्या भातामध्ये दोन फूट पाणी साचले आहे व मधुकर चौगले यांचे दोन एकर सूर्यफूल अवकाळी पावसामुळे पाण्याखाली गेलेले आहे. तर अशीच अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झालेले आहे. त्यांना सरकारने सर्वे करून तातडीने मदत द्यावीत व तसेच शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करावी. माझगाव सतर्क चॅनल प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.